एमडी विक्री करणारी टोळी 17,15,100 रुपये किमतीच्या मुद्देमालासह क्राईम ब्रँच युनिट 1 यांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रँच युनिट 1चे पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे यांना मिळालेल्या माहितीने मुजफ्फर उर्फ मुज्जू शेख हा त्याच्या तीन साथीदारांसह द्वारका सर्कल येथे एका हॉटेलमध्ये एमडी विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळताच क्राईम ब्रँच युनिट 1ने हॉटेल सापळा रचून मुजफ्फर उर्फ मुज्जू मन्नुद्दीन शेख, शेख फरखान राजा मोहम्मद सादिक, अनिल मोतीराम वर्मा, हिना जीवन कापसे यांना 30 ग्रॅम वजनाचा एमडी पदार्थ, अंदाजे किंमत 4.5 लाख रुपये, तसेच चारचाकी वाहन, मोबाईल असा एकूण 17,15,100 रुपये किमतीच्या मुद्देमालासह ताब्यात घेतले. आरोपितांविरोधात भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 1 वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंचल मुदगल, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, किरण शिरसाट, सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, संदीप भांड, विशाल काटे, प्रदीप भास्ते, महेश साळुंखे, प्रदीप मरकड, उत्तम पवार, कैलास चव्हाण, विशाल देवरे, मिलिंद परदेशी, शर्मिला कोकणे, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे, मुख्तार शेख, अमोल कोष्टी, अप्पा पानवळ, जगेश्वर बोरसे, मनीषा सरोदे, पोलीस हवालदार नजीम पठाण आदींनी ही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.